You are watching Goa TV 24.
माधवश्र्या कळसालिंगा बोंबले भरणी तूं आज 12 पंचायतन देव देवा तूं जळाचा थाळ केले चतुर्सीमा आकारलय खाताभुताची मर्यादा बांधले देव पंचाकृत तूं पुरयेचो म्हारिंगा त्याप्रमाणे तूं कांदळीवास वच आनी आज देवा कांदळीवास तूं आज ह्या लेकरांची राखणदार. ज्याप्रमाणे देवा आज तूं पूर्वाचो देव देवचार अवघ सवासी आज तुझ्या येलीच्या फळांनी तुका अमृताचा फळ दवरला तर कित्यासाठी आज जी त्यांची जागा देवा आज पूर्णपणान घेवन देवा आपणाच्या सुवादी करून लेकरांक थंय वचपाचें बंद केल्लें आहा, रस्तो केल्लो आहा. आज त्या थोल्ल्या वडा वयलो वचोंक देवा कोणाकच वाट ना. थोल्ल्या वडा कडेन जर वयतलो तर देवा आज पुर्वाचो जो काय चाळो मेळो आहा तो सगळो देवा भायर दवरचो पडटा, थोल्ल्या वडाच्या हातीन दिवंक मेळना. त्याच प्रमाणे आज जा जा काय आहा तो देवा आज रस्तो बंद करून आज तो अग्रवाल आनी कोण प्रीतम रेड्डी आज ह्या आणि घाई असे हे तीन मनीस आहात. ह्या तीन मनशांनी संपूर्ण जमीन हडप करून आज लेकरांच्या तोंडार पान फुसलेला आहा. तर देवा पूर्वाच्या देवतारा जय देवतारा उगती तुझ्याकडे मागणा मागता आणि कांदे वचा आज तुझ्या येलीच्या फळांक जेणी कोणी दुखयल्ले आहा त्या पंचायतीन आज जेणी कोणी पंचायतीन सुद्धा जी एनओसी दिल्ले आहा ते पंचायतीचो शोध घेतले जे कोण कोण पंच देवा भितर मिक्स आहात तेंचो. त्याच प्रमाणे गांवासून सुद्धा कोणी देवा तांकां आज पूर्ण देवा सपोर्ट केल्लो आहा, पाठिंबो दिल्लो आहा ह्या तिगांयक, तर तेजो शोध तूं घेतलो आनी हो अमृताचो फळ दवरला. ह्या अमृताच्या फळाचेर पुर्वा 3 दीस जावची पयली आज हे तिगय जे आहात न्हू तेंचो शासन करतलो आनी तुज्या थंय शरण हाडटले आनी चूक जाली तर मागतलो. आनी तितूर देवा कोणूय मिनिस्टर आसूं, आमदार आसूं, कोणूय आसूं, काय लागना. आज म्हाजा जो पुर्वज आनी जाणट्यांनी जो काय अकरेकलेला आहा आज ह्या लेकरांचा भाटयेकारांचा, तो भाटयेकारांचा त्यांचा तांकां तूं दिवंक जाय अशा पद्दतीन तुज्या कडेन मागणा मागतय. आनी हे कोण देवा गांवासून कोणूय आसूं, पंच आसूं किंवा देवा मंत्री आसूं, आज तेजो सोद तूं घे आनी ह्या तिगांयक 3 दीस जावच्या पयलीं देवा शासन करून तुज्या थंय हाडटले तरच तूं खरो देवा आज बाळा बंदराचो धनी राखणदार आज तूं खांदी वच नीतकारी अशी तुज्या कडेन मागणी मागते ती मान्यता. आनी थोल्ल्या वडा वयल्या तुज्या कडेन मागणा मागतय तुजी वाट जी बंद केल्ली आहा ते वाटेचो लिलाव लावन आज ती वाट मोकळी जावंक जाय अशी तुजे कडेन मागणी मागते ती मान्य कर.
ची जमीन ही ही हडप केल्ली आसा आणि जे प्रॉपर्टीन जर आमी वयतलो जाल्यार आमकां ते वचांक दिनात. इतकी वर्सां केस चलता, 14 वर्सां जाली, तेचेर कोणीच हें करूंक ना, काम बंद आसलां. आनी काल जो हो सरपंच जालो हेणी एनओसी दिली आनी तेणी काम स्टार्ट केलां. सगळां फोडून घालून तेणी विल्हेवाट लायली जमनीची.
अख्खो डोंगर.
अख्खो डोंगर फोडलेलो आहा. त्या वखता हेचेर गव्हर्मेंटान आनी आमच्या आमदारान लक्ष घालून, तसोच प्रमोद सावंतान भितर लक्ष घालून ह्या गरिबांक आमकां न्याय दिवचो इतकेच हेंचे कडेन मागता.
गव्हर्मेंटान आणि ती ती जी गेट घातलेली आहा, देवाच्या वाटेची, ती सरकारान बेगीच्या बेगी काडून उडोवपाची.
हा, ती गेट काडून उडोवची, इतकेच मागता. ते गेटीचेर कॅमेरे लायले आसात, फोटो काडटात आनी आमचे केसी करतात.
केसी करतात.
हायकोर्टाक वयता आनी खंय वयता तेन्ना आमी कितें करचें? गव्हर्मेंटा शिवाय आमकां खंय आनी आसरो ना.
हो म्हाजो प्रश्न भौसाचो आहा, भौसाचो आहा म्हणटकीर म्हाज्या ह्या चतुर्शिमेचे हे चारय मानकारी जे आहात, चोल्ल्यावाडा वयलो, सावनयांतलो, त्याच प्रमाणे सिद्धापीर आनी आत म्हाजी सटी आई ह्या गांवाची राखणदारी. पण थोल्ल्यावाडा वयलो जो आहा तो मांद्र्याचो आनी मोरजेचो राखणदार. आज त्या राखणदारा कडेन जर वयतलो जाल्यार आमकां पंचायतन देवस्थानाचो जो काय मान आहा तो मान घेवन आमकां त्या थंय वचचा पडटा. आज पस्कुरांक तो तरल आसूं, म्हाल आसूं किंवा कोणय आसूं, पण आमकां दोगांयक वचान थंय गाराणां घालुचा पडटा, तरलाक आनी आमकां. तर तुमच्या कडेन आज जो प्रश्न मांडटाय मी, आज जी जमीन आहा ती जमीन आज ही लेकरांची, त्या जमनीसून आमकां वचांक वाड आसली धाकटी आनी त्या वाटेन आमी थोल्ल्या वाडा कडेन वता आसलो. तर आज ती वाटय बंद केली आनी त्याच प्रमाणे त्या वाटेन रस्तो करून आज आमकां त्या वाटेन वचांक दिना ना. तर आज ताका गेट घातलेली आहा, गेटीर गेल्या नंतर ते वॉचमॅन आहा ते तुमकां भितर वचपाक रायट ना, आणखी काय ना, खूब काय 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 बडबडटा.
फोटो काडटात.
आनी फोटो काडटात आनी केशी करतात.
हायकोर्टाक
तर आज पूर्ण पूर्ण तुमकां मागणा मागते मी, आज जा काय आहा ह्या आमच्या बारीक लोकांचेर जो काय हो शय दवरलेलो आहा काय तो शय पूर्णपणान मोकळो जावंक जावो म्हणून आमी ह्या सगळा केल्लो आहा.
आनी तेचेर आमदारान, मांद्रे मतदारसंघाच्या आमदारान हेचेर लक्ष आनी डॉक्टर प्रमोद सावंतान आमकां न्याय मेळोवन दिवचो
असो तेंच्यांनी आश्वासन दिली ती पुरी करची अशी तुमच्या कडेन मागणी मागता आनी माझे चार शब्द सोंपयता.